शिवसेनेचा वारसा सांगणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जय महाराष्ट्र म्हणतात आणि लगेचच जय गुजरातही म्हणतात का? एकोणीसशे सहासष्ट नंतर मराठी माणसासाठी बाळासाहेबांनी लढा दिला आणि आज एकोणसाठ वर्षांनी त्यांच्याच पक्षातून जय गुजरातचा नारा? नेमकं काय चाललंय? नाही, असे प्रश्न आम्ही नाही विचारत आहे, तर जनता विचारते. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसाचा हक्क, रोजगार, अस्मिता या मुद्द्यावर त्यांनी ठाम भूमिका घेतल्या. महाराष्ट्र मिळाल्यानंतर मराठी माणसाला खऱ्या अर्थानं न्याय मिळतोय का या प्रश्नावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. मात्र आज जवळपास एकोणसाठ वर्षानंतर आपण पाहतोय की हीच शिवसेना दोन भागात विभागली गेली. आता याच दरम्यान महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात एका कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात हा नारा दिला. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये जोरदार व्हायरल होतोय. नेमकं काय घडलंय हे आधी आपण समजून घेऊयात. पुण्यातील कोंढव्यात एका कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. याच कार्यक्रमात मंचावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. भाषणात एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांचं भरभरून कौतुक केलं. एवढंच काय तर अमित शहांवर खास शायरीही म्हणली. मात्र खरं चर्चेचा मुद्दा झाला ते भाषण संपताना. भाषणाच्या शेवटी एकनाथ शिंदे म्हणाले, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात. आणि याच जय गुजरातच्या नाऱ्याचा व्हिडिओ माध्यमामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. महाराष्ट्रात सध्या मराठी विरुद्ध हिंदी या मुद्द्यावरून वाद पेटलेला असताना ज्यात हिंदी सक्तीच्या निर्णयापासून शिंदे गटाचं काय नुकसान होऊ शकतं, ठाकरेंची युती झाली तर शिंदे कसे अडचणीत येऊ शकतात यावर सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही नक्की पहा. पण आता या नव्या विधानामुळे देखील एकनाथ शिंदेंनी स्वतःच आपल्या पायावर धोंडा मारून घेतलाय का असा सवाल उपस्थित होतोय. मराठी अस्मिता आणि हिंदुत्व हेच बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं मूळ महत्त्व होतं. हे उद्धव ठाकरे गट सध्या वारंवार अधोरेखित करत असताना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मात्र मंचावर जय गुजरातचा नारा दिला. यामुळेच आता एकनाथ शिंदेंना विरोधकांनी चांगलंच कोंडीत पकडलंय. याच विधानाबद्दल बोलताना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचं खरं रूप आज बाहेर आलंय असं संजय राऊत म्हणालेत. तर यावरच प्रवक्ता सुषमा अंधारे म्हणाल्यात, महाराष्ट्राच्या अस्मिता दिल्लीश्वरांच्या पायथ्याशी वाहिल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पदाचं बक्षीस मिळाले.
त्यामुळे ते बक्षीस मिळाल्यानं आपण सगळ्यात अतिउत्तम लाचार कसा हे दाखवण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणावर एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या गटाकडून हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. ज्यांनी मराठी अस्मिता जपण्यासाठी शिवसेना स्थापन केली त्या बाळासाहेबांच्या नावानं तुम्ही वारसा सांगता, मग महाराष्ट्रात राहून जय गुजरात असं का म्हणालात? वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठीच एकनाथ शिंदे यांच्यावर जय गुजरात म्हणायची वेळ आली आहे का, हा प्रश्न आता विरोधक विचारतायत. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या केलेल्या विधानावर एक नागरिक, एक महाराष्ट्रीयन म्हणून तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.